काल जेव्हा मंत्र्यांचा राजीनामा झालेला आहे आणखी एक मंत्री त्यांच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना घालत आहेत हे फार विचित्र ठीक आहे राजकारणासाठी माणसं लागतात म्हणजे माणसं कशी पाहिजे तुमच्या ड्रग्ज चा व्यवहार करणारे सुद्धा चालत आहेत मात्र सुद्धा हा ड्रग्ज चा जो काही कारखाना आहे तो आपल्या सूचना आहे की कागो मंत्री गुलामी दीक्षित जनतेसोबत आहे तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार केला खाली घेण्यासाठी मोबाईल खाली घ्या भारतीय अमरावती समाजाचे लोक आपल्याकडे येत आहे त्याच कारण राष्ट्रवादीच त्याचं कारण सध्या जो का आता तुमचा कारभार महाराष्ट्रामध्ये आणि देशात चाललेला आहे तुम्हाला काही दिवस आपण त्यांना पाहत आलेला दिलेलं नसलं तरी सगळे हे जपडून राहत नाही कालच एका मंत्र्यांचा राजीनामा झालेला आहे आणखी एक मंत्री त्यांच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना पांढरून घालत आहेत हे फार विचित्र ठीक आहे राजकारणासाठी माणसं लागतात पण ती माणसं कशी पाहिजे कोणतं सुद्धा चालते ड्रग्जचा व्यवहार करणारे सुद्धा चालत आहे आणि ज्यांचं नाव ड्रग्जच्या संपूर्ण प्रांतांशी जोडलं जात ते कोण आहे बातमी आली की नाही व्यक्ती आहे रिक्षावाला रिक्षावालाचा भाव आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय अरे कोणतं राज्य कोणासाठी राज्यात तुम्ही जर त्यांच्या आपण आधीच जे काही विधीमंडळाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात डान्सवादचे पुरावे बाहेर काढले अवैध मार्गाने उत्तरन चालले खाणीचं ते बाहेर काढतात सगळं पुरावेशी बात काढतात मात्र असा ड्रग्जचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सोशमात आहे की काजोपदरी पुरावेशिक त्यांचे समोर आणतात तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन घेतो आहोत काय करते ते बघायचं आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कोणत्याही जाती धर्माचे धर्माची असाल आपली मुलं आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर असलेल्या पदार्थाच्या आहारे जाणार असतील तरी देखील आपण त्यांना माजू आहे आणि ते धोगे मत करणार आहोत धोरणात करणार आहोत का मत देणार होत का

साहेब खूपच लवकर खूपच लवकर त्यांचे टप्पे आम्ही ठंठण गोपाल करणार आहे टप्पे खाली करणार आहे एकाच टप्प्यामध्ये एका मंत्री असणार आणि एका आमदार असणार